या वैकुंठात एवढी शांतता कशी? अरे हे नारायणा,
ज्याला तुम्ही हाका देतात तो आपल्या समोर उभा आहे, पण तरी सुद्धा आपला परिचय महत्वाचा होता.
दैत्याधिपती बाण दैत्य म्हणतात मला.
बाणदैत्य? आणि इथवर येण्याचं कारण काय?
एकच. हे विश्वनाथ, या विश्वावर विजय मिळवण्याचा माझा मानस आहे.
बरोबर.
आणि तो माझा मानस पूर्ण करण्याच्या उद्देशानं म्हणून या वैकुंठापर्यंत माझी पावलं पडली.
बाणदैत्य, केवळ या विश्वात जो मानस आहे तो सतमानस असेल तर परिपूर्ण करणे प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाचा तो अधिकार आहे. आणि जे काही हवंय ते आपल्या देवाजवळ तरी मागूनच घ्यायला हवं. आणि त्या जर का उद्देशाने इथवर आलो असशील, तुला सहाय्य करणं माझं कर्तव्य.
देवा,
काय?
तू मला सहाय्य करावंस ही माझी अपेक्षा आहे.
मग पण काय?
पण माझ्या मार्गात तू अडथळा ठरू नये याची सुद्धा मी दक्षता घेतोय.
नाही, दक्षता तू घे, पण मी विश्वाचा देव आहे. सत्कार्यात मी तुझ्या मार्गात अडथळा कसा काय होणार?
देवा, अडथळा तू एकाच मार्गाने मला आणू शकतो.
काय? कसा काय?
मी ज्या मार्गाने चालतो आणि ज्या दिशेने चालतो ती दिशा आपलीशी करून टाकतो. पण देवा, तुझ्यावर माझा मुळीच विश्वास नाही.
काय? माझ्यावर विश्वास नाही?
तू केव्हा काय करशील हे सांगता येत नाही.
अरे म्हणजे मी काय केलंय?
आणि म्हणून तू माझा सदैव अंकित राहावास आणि मी जे जे सांगेन ते याच्या पुढे तुझ्याकडून ऐकलं जावं ही माझी अपेक्षा आहे, म्हणून मी इथं आलो.
नाही, अपेक्षा अर्धी तुझी चांगली आहे, परिपूर्ण चांगली नाही. कारण मी विश्वाचा देव आहे, तुझा अंकित मी व्हावं ही जर तुझी प्रामाणिक इच्छा असेल, आज तवर तुझ्या सुद्धा काही का पूर्वजन्माची भक्ती केली, त्यांचा मी अंकित झालो. ज्यांचा मी अंकित झालो, जे माझे भक्त ठरले, त्यांचं नाव या विश्वात अजरामर झालंय. दुसरा प्रश्न आहे की तू म्हणालास जसं मी सांगेल तसं तू वागायला हवंस, हे मात्र खोटं आहे. हे मला कधीही मान्य नाही. कारण मी विश्वाचा देव आहे रे. तुझ्या ओंजळीनं पाणी पिण्याची माझी मुळीच इच्छा नाही.
देवा, माझ्या ओंजळीनं तू पाणी पिऊ नको.
काय? मग?
पण मी विश्वाचा देव आहे, विश्वाचा देव आहे वारंवार बोलतोय.
हो, सांगतो ना मी.
म्हणजे अहंकार तुझ्यात सुद्धा आहे.
विश्वाचा मी देव आहे.
तो अहंकार उतरल्याशिवाय मी इथून माघारी जाणार आणि हाच अहंकार माझ्या कार्यात अडथळा ठरू शकतो याची मला पूर्ण कल्पना.
नाही. हा अहंकार माझा आहे. थांब बाणदैत्या!
मी विश्वाचा देव आहे म्हणजे माझा अहंकार निष्माण होतोय, याला अहंकार म्हणत नाही, पण तू मात्र याला अहंकार म्हणतोय, हे कसं काय?
देवा,
विश्वाचा मी देव आहे, अर्थात मी देवच म्हणून सांगणार आहे.
विश्वाचा तू देव आहेस, हा जर तुझा अहंकार नसेल, विश्वाचा मी सम्राट आहे, याच्यात माझा तरी काय अहंकार आहे?
तर नाही, तुझा अहंकार एवढाच आहे, विश्वाचा तू सम्राट आहेस म्हणजे यात वाईट आहे असं मी म्हणालो नाही, किंबहुना म्हणणारही नाही. पण या तुझा अहंकार कोणता की या विश्वाच्या देवानं तुझ्या आज्ञेत वागावं, हा तुझा अहंकार आहे.
म्हणूनच म्हणतोय देवा, तू जर माझ्या आज्ञेत वावरला नाहीस तर तू माझा अडथळा आहेस आणि हा अडथळा दूर जोपर्यंत होत नाही माघारी जाणार नाही देवा.
काय? तर अडथळा कसा काय? हा,
आणि ते सुद्धा भक्तीने नव्हे देवा, दुसऱ्यानं मळवलेल्या वाटेनं मी केव्हा जात नाही.
तर हम्म
दुसऱ्यानं तुझी भक्ती केली म्हणून तुला अंकित करून घेतला, त्याच्यासारखं मी करेन हे स्वप्नात सुद्धा आणू नकोस.
हम्म
जर तू बऱ्या बोलानं मला अंकित झाला नाही, शेवटी माझं बाहुबल आणि त्या बाहुबलानं तुला अंकित केल्याशिवाय राहणार नाही.
तर हे दानवेश्वरा, आता याच्यापूर्वी तुला मी अहंकारी म्हणालो होतो, पण आता मात्र निक्षून सांगेन, हा तुझा उन्मत्तपणा आहे. आणि हा उन्मत्तपणा कसा काय? केवळ या विश्वाच्या देवाला घालविण्यासाठी, केवळ आपल्या मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी बाहुबल दाखवितोय. अरे तू काय, तुझ्यापेक्षा पर्वत बाहेर राहत आहे. तुझे काही पूर्वज म्हणजे असुर आमच्या नेत्रासमोर उभे ठाकले, प्रत्येकाने आमच्याशी वैरवेश धारण केलं, पण ज्यानं ज्यानं माझ्याशी वैर घेतलं ना ते लवकर गेले. असा तू जाऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
देवा देवा, एक लक्षात ठेव, इतिहास काय हे मी पाहत नाही, इतिहास मी निर्माण करतो.
काय मग तू निर्माण करतोय?
आणि म्हणूनच म्हणतोय, बऱ्या बोलानं जर माझ्या मताची झाला नसशील
ए उन्मत्त दानव, तू म्हणा आज मी इतिहास निर्माण करतोय. अरे एखाद्या भक्ताने जर का इतिहास निर्माण केला, देवाला स्वाभिमान वाटायला हवा, पण अहंकार जर का तो इतिहास निर्माण झाला तर त्याला कोणी इतिहास म्हणत नाही. इतिहास सुद्धा विश्वास असा घडावा की साऱ्या विश्वाने त्याला इतिहास म्हणून पाहावा, त्याचा मान सन्मान राखावा, आणि अहंकार जर का पेटला असेल तर त्याला पायी तुडवावा, हा विश्वाचा नियम सांगतोय.
देवा, ज्या शंभू महादेवाची एकनिष्ठतेने भक्ती केली आणि त्याला मी प्रसन्न करून घेतला, हा सुद्धा मी एक नवीनच इतिहास रचलेला आहे.
हा हा इतिहास नवीन नव्हे, हा तुझा इतिहास नवीन नव्हे. हा याला तू इतिहास म्हणतोय. तुझ्या पूर्वजांनी काही जणांनी अशी तर भक्ती केली, त्यानं सुद्धा देवतांची भक्ती केली, तुझ्यासारखे उन्मत्त झाले आणि ते मरून मोकळे झाले. हा प्रसंग तुझ्यावर येऊ नये हे मी सांभाळतोय.
देवा, मरणं आणि जगणं हे कुणाच्या हाती नव्हे, हे लक्षात ठेव.
मग काय?
जो जन्माला आला तो मेल्याशिवाय कधी राहत नाही.
हो. चांगला तर मरायला हवा.
हा विश्वाचा नियम आहे.
हा.
हा विश्वाचा जर नियम असेल, तुम्ही देव आणि आम्ही दानव, तर एका बापाची मुलं असलो तर यावेळी जे तुझ्याकडे आहे ते माझ्याकडे असायला हवं.
तर? हा. हा.
हा माझा अहंकार ठरत नाही हे सुद्धा लक्षात ठेव.
नाही, अहंकार ठरत नाही, पण जी मागणी करतोय हा तुझा अहंकार ठरतोय. हा अहंकार आहे आणि अहंकारच मी मानतोय.
मग देवा, माझा कोप काय आणि माझा क्रोध काय हे तुला दाखवून देणार हा.
काय? असू दे. नाही मला विचार करायचा. ए! तुझे दिवस जवळ आहे.
आणि
मारणार नाही पडणार नाही.
आणि
आता तू मरणार आहे.
शिवदान पाही प्रखर
चांगल्या तोंडाला ती.
कोणी कोणी तुझा तुला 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 तुला.
काय तुला काय?
तुला.
सारे दिवस संपले तुझे आता.
हा अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा. अधर्माच्या वाटेवरी, वाटेवरी चालू नको रे नरा, नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे. अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा. अधर्माच्या वाटेवरी, वाटेवरी चालू नको रे नरा, नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे.
कारण अधर्माची होय नाशाची कारण, अधर्माची होय धरावे ते पाय परमेशाचे, धरावे ते पाय परमेशाचे, अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा.
थांब. हे बाण दैत्य, तुझा माझा चाललेला द्वंद्व मी थांबविलाय. याला कारण आहे, मी विश्वाचा देवच आहे आणि मी विश्वाचा देव असल्या कारणानं मला सुद्धा माझ्या मर्यादेतच राहायला हवं. पण इथं येऊन तुझ्याकडे जे काही घडलं यातून एकच निष्पन्न झालंय, तुला दंडाय तो अहंकार, आणि या अहंकाराकरवी तुझ्या करवी होते ती अति होते, पण ज्याने ज्याने अति केली त्याची मातीच घडवावी लागली. आणि म्हणून तुझ्यासाठी यावेळी जसा तुझा मृत्यू, अरे स्वतःच्या पावलाच्या मरणापर्यंत जाणार आहेस तू.
वैकुंठ नायका येतोय, तुझा मागाव येतोय.